नमस्कार, मी वनिता आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. माझा हा यूट्यूब चॅनल नवीन यूट्यूब चॅनल आहे, म्हणजे हा जुनाच यूट्यूब चॅनल आहे, पण याच्यावरती व्हिडिओज वगैरे मी काही अपलोड केले नव्हते. आणि मी आता परत नवे म्हणजे मी आधी अपलोड करत होते व्हिडिओ, पण ते मी डिलीट मारून टाकले व्हिडिओ. आणि बाळ लहान असल्यामुळे मला परत काही टाईमच नाही भेटायचा व्हिडिओज वगैरे टाकायला. आणि आता मी परत नव्याने सुरुवात करणार आहे व्हिडिओज वगैरे टाकायला. तर चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर मला माझी ओळख म्हटलं तर मी सातारा जिल्ह्यातली आहे आणि राहायला मी गुजरातमध्ये असते. आणि मला यूट्यूब यूट्यूबची म्हणजे माहिती कधी पडली की यूट्यूबकडून पैसे वगैरे मिळतात, यूट्यूबवरती व्हिडिओज वगैरे टाकल्यानंतर तिथून इन्कम आहे, हे मला माहिती पडलं जेव्हा दोन हजार वीसमध्ये. तर तेव्हा तर सगळ्यांनाच माहिती झालं होतं, मला तर वाटतं मी एकटीच राहिले की इथून काही इन्कम वगैरे आहे असं, कारण तेव्हाच लोकांनी व्हिडिओज वगैरे टाकायला भरपूर सुरुवात केली होती. मी फक्त व्हिडिओज वगैरे बघायचे आणि न दोन हजार तेवीसमध्ये मला समजलं की असं असं म्हणजे यूट्यूबवरती व्हिडिओज वगैरे अपलोड केल्यानंतर तिथून काही तुम्हाला इन्कम वगैरे मिळू शकतो. तर एक मी असाच व्हिडिओ बघितला होता यूट्यूबवरती, म्हणजे हाच वे याच्या संदर्भातच. तर मग मी डीपमध्ये बघत बघत गेले तर मला तेव्हा मला समजलं की यूट्यूबवरती व्हिडिओज वगैरे टाकल्यानंतर असे इन्कम आहे म्हणजे तिथून. तर मग माझ्या डोक्यात क्लिक झालं की आपण पण चालू करावं नाही का, घरी बसून म्हणजे मुलांना बघत आपलं घर, जॉबला तर काही जाऊ शकत नाही, मग मुलांना बघत आपलं हे आपल्यासाठी योग्य आहे. पण मला अशी कॅमेऱ्यासमोर येऊन बोलण्याची अशी माझी हिंमतच व्हायची नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी या गोष्टीला घाबरायचे की म्हणजे आजूबाजूची लोकं काय म्हणतील आणि आपली कोण म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, नावं ठेवणारी लोकं तर जगात भरपूरच आहेत. तर त्यामुळे मी घाबरायचे, व्हिडिओ टाकायला घाबरायचे, कॅमेऱ्यासमोर येणं तर मला शक्यच नाही. पण मी हिंमत करून आता व्हिडिओ टाकणार आहे. तर त्याच्यानंतर मी म्हटलं चालू करूया व्हिडिओ यूट्यूब चॅनल. मी चालू केला. मी आधी म्हणजे जोक वगैरे असं ते तो चा चॅनल चालू केला होता. आणि ते आणि दुसरा मराठी चॅ चॅनल होता तो, हा जी केचे क्वेश्चन वगैरे ते त्याच्यावरती चालू केला होता. व्ह्यूज वगैरे यायचे त्याला पण, पण ते बाळ लहान असल्यामुळं परत मला ते व्हिडिओज टाकणं ते शक्यच झालं नाही डिलिव्हरीमध्ये. त्याच्यानंतर मग मी ते व्हिडिओज वगैरे सगळं डिलीट मारलं आणि म्हटलं आता याच्यावरती ब्लॉगिंगच चालू करायचं, मराठी चॅनल होता त्याच्यावरती. आणि आता मग बाळ आता दीड वर्षाचा आहे, आता थोडंफार शक्य आहे मला व्हिडिओज वगैरे बनवून टाकणं. तर मी जास्तीत जास्त प्रयत्न करेन चांगले चांगले व्हिडिओज टाकण्याचा आणि ट्रॅव्हलिंग वगैरे ब्लॉग टाकण्याचा मी प्रयत्न करेन जास्तीत जास्त, किंवा कुठं फिरायला वगैरे गेलो तर ते व्हिडिओज टाकण्याचा जास्तीत जास्त मी प्रयत्न करेन आणि डेली ब्लॉग असतील काही ते टाकण्याचा प्रयत्न करेन. तर नवीन यूट्यूबरला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी म्हणजे गणेश मोहोळकर, गणेश मोहोळ असं काहीतरी नाव आहे नाही का यूट्यूबरचं त्या, तर मी त्याचे व्हिडिओ बघायचे आणि मी अशी विचार करायचे की अरे असे लोक का व्हिडिओ टाकतात ना, म्हणजे की तिथून काहीच इन्कम नसेल किंवा म्हणजे काही इन्कम नाही किंवा काय असं, तर किंवा शिलाई काम असेल, किचन रेसिपीचा व्हिडिओ असतील आणि रांगोळीचे व्हिडिओ असतील, असे बरेच व्हिडिओज म्हणजे टाकायचे लोकं, तर म्हणजे बायका वगैरे अशा. तर मी विचार करायचे की तिथून असे कसे काय म्हणजे टाकत असतील, तिथून काही इन्कम वगैरे आहे की काय असं काय, मी ह्याच विचारात असायचे. पण दोन हजार तेवीसमध्ये मला तो व्हिडिओ बघितल्यानंतर मला समजलं की असं असं आहे म्हणून. तर मग म्हटलं चला तर मग आपण पण चालू करूया व्हिडिओज वगैरे टाकायला. आणि या गोष्टीला मी सगळ्यात जास्त घाबरायचे म्हणजे की व्हिडिओ टाकला त्याच्याखाली लोकं म्हणजे किती वाईट वाईट कमेंट करतात ना, तर लोकं किती वाईट कमेंट करतील किंवा कसल्या कमेंट करतील ते आपल्याला सहन होईल का, या गोष्टीचा मी लई विचार करायचे आणि करते पण विचार. पण आता बघू, चांगले व्हिडिओ असेल तर कोण वाईट नाही कमेंट करत. मी गुढीपाडव्याचा व्हिडिओ टाकला होता ते एकतीस तीस एकतीस तारखेला, पण मी तो डिलीट मारला, मला नाही मला नाही आवडला एवढा, काय तो खास वाटला नाही. व्ह्यूज आले असेल थोडेफारच आले असेल त्याला व्ह्यूज, मी डिलीट मारून टाकला तो व्हिडिओ. तर म्हटलं परत दुसरा व्हिडिओ करूया आणि तो टाकूया. तर मला जेवढं शक्य होईल तेवढं मी जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करेन तुमच्यासोबत. तर धन्यवाद, बाय बाय.